नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात राजकीय सभा रंगू लागल्या आहेत. राजकीय नेते भाषणातून विरोधकांवर टीका करताना त्यांची जीभ देखील घसरू लागली आणि असंच पुन्हा एकदा राहुल गांधींवर टीका करताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जीभ घसरली. congress नेते राहुल गांधी यांनी खटाखट खटाखट गरिबी हटाव असे विधान केले होते. त्यामुळे मी ग्रामीण भागात प्रचलित असलेला कचा कचा हा शब्द प्रयोग केला. त्याचा कोणी फार बाऊ करण्याची आवश्यकता नाही. माझ्या विधानाचा ध चा मा करण्याची आवश्यकता नाही, असे स्पष्टीकरण राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केले. मतदान यंत्रात कचा कचा बटन दाबा म्हणजे मला निधी द्यायला बरे वाटेल, नाहीतर माझा हात आखडता येईल आणि एक हजार मुलांमागे मुलींचा दर सातशे नव्वदपर्यंत गेला. हे सर्व पाहता यापुढे द्रौपदीचा विचार करावा लागेल की काय असा प्रश्न पडतो, अशी वादग्रस्त वक्तव्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी इंदापूर येथे मेळाव्यात केले.
ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा, कचा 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 कचा. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. त्याच्यामुळं आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी, जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू. हे साधं सरळ गणित आहे, त्याच्यामध्ये वेगळं नाही. मी नेहमी विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये, ह्याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा खटाखट खटाखट गरिबी हटाव. ते म्हणले खटाखट खटाखट, मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे.
रायगड संदेशसाठी न्यूज ब्युरो, इंदापूर.